प्रेमळ भक्तांनो, मनुष्याची सहज प्रवृत्ती अशी असते, थोडेसे काही आपल्या हातून जर चांगले झाले की ते मी केले, मी असा चांगला आहे अशा तऱ्हेचा विचार येऊन तो माणूस अभिमानाला बळी पडतो. ज्या ज्यावेळी दुसऱ्याकरिता काही करण्याची संधी आपल्याला भगवंत देत असतो त्या त्यावेळी आपण तिचा फायदा घेऊन मनाला अगदी शिकवण द्यावी की देवा, तुझ्या सेवेचा लाभ मला दिलास, ही कृपा झालीच, अशीच कृपा ठेवून आणखी सेवा करून घे. ही विचारसरणी प्रत्येकाने जागृत नक्की स्वतःमध्ये करून ठेवावी, तर आपला कसा घात होईल याचा मात्र पत्ताच लागणार नाही. एकच बोधवचन, जगात परोपकारी म्हणून नावाजलेले पण भगवंतांचे अधिष्ठान नसलेले मोठे मोठे लोकसुद्धा मान नक्की मानाभिनात कोठेतरी अडकल्या वाचून राहत नसतात. म्हणून प्रेमळ भक्तांनो, असेच मामांचे संदेश ऐकत चला, जेणेकरून हे गुरुमाऊली आपल्याला जे काही संदेश सांगत असतात ते खरोखर संदेश आपल्यासाठी भरपूर चांगले असतात आणि हे संदेश सर्वात प्रथम देवी असतात. म्हणून माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुमच्याकडे जितका वेळ आहे तुम्ही हा संदेश ऐका आणि रोज असेच मामांचे आशीर्वादी संदेश प्राप्त करण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला देखील लाईक करा, जेणेकरून रोज तुम्हाला मामांचे आशीर्वाद प्राप्त होतील. माझ्या मनाचे विकार जात नाही असे चांगल्या माणसांना सुद्धा वाटते बरं, पण ते जात नाही जात नाही असे घोकून त्यांचा ध्यास घेतल्याने ते उलट वाढत असतात. तिकडे लक्ष तुम्ही देऊ नका. नाम घेणे हे आपले सर्वात चांगले कार्य आहे, म्हणून प्रत्येकाने भगवंतांचे नाम प्रत्येक वेळी घेत राहावे, म्हणजे विकार आपोआपच कमी होत जातील. मात्र मनाच्या मागे देहाला जाऊ न देणे इतके मात्र प्रत्येकाने जपले पाहिजे. प्रेमळ भक्तांनो, तुम्ही प्रत्येकाने मामांची आज्ञा प्रत्येक वेळी पाळा. लक्षात घ्या, आपल्या जीवनात दुःख येत असते आणि सुख देखील येत असते, याचे अनेक कारण असतात. दुःख येण्यामागे देखील काही ना काही कारण असते. उगाच दुःख भगवंत कोणाच्या पण प्रत्यक्ष जीवनात टाकत नसतात. म्हणजे सांगण्याचा मुद्दा एवढाच असते की जीवनात दुःख आले म्हणजे खरोखर आपल्या जीवनात भगवंत काहीतरी एकतर चांगले करणार आहे. जर तुमचे कर्म चांगले असतील तरी देखील जीवनात सर्व गोष्टी वाईट घडत असतील तर तुम्ही अजिबात निराश होऊ नका. काहीतरी चांगली गोष्ट घडण्याची प्रत्यक्ष भगवंतांनी योजना बनवलेली आहे, म्हणून त्यावेळी तुम्ही शांत राहा. आणि जर तुमचे कर्म वाईट असतील, मग जर तुमच्या जीवनात दुःख आलेली असतील तर ते तुमच्या कर्माचे भोग आहेत. ही प्रत्येक गोष्ट तुम्ही समजून जावा. आपले खरे समाधान मामांजवळ आहे ही खून गाठ पक्की बांधून प्रत्येकाने प्रपंचात वागावे, ज्याप्रमाणे व्यापारात नफा व्हावा म्हणून व्यापार करत असतात, तो होतच नसेल तर व्यापारात काहीच तथ्य नसते. तसेच प्रपंचात समाधान हाच एक पद्धतीचा नफा असतो, तो जर मिळतच नसेल तर प्रपंचांचा लोभ धरण्यात काय फायदा आहे? ही गोष्ट तुम्हाला प्रत्येक काळी नक्कीच लक्षात ठेवायची आहे. सध्या जेवढा रिकामा वेळ आपल्याला मिळत असतो ना, तितका सगळा आपण मामांकडे लावत नाही. म्हणून दिवसातून काही वेळ तरी अत्यंत नियमाने आपण मामांच्या नामस्मरणात घालवायचा हा आपण निश्चय करावा. म्हणजे लक्षात घ्या, आपल्याकडे सध्या जेवढाही किमतीचा वेळ आहे आपण तितका वेळ सध्या विचार करण्यात घालवतो. पण हाच जर तुमचा वेळ तुम्ही गुरु माऊलींचे संदेश ऐकण्यात तसेच त्यांचे नाम घेण्यात घालाल तर खरोखर जीवनात अशी तुम्हाला प्रकारची ताकद येईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केलेला नसाल. सत्संगाशिवाय विवेक कधीच येत नसतो आणि श्रीरामांच्या कृपेशिवाय सत्संग सहजपणे देखील मिळत नसतो. सत्संगती ही आनंद आणि कल्याणाचे मूळ असते. सत्संगाची प्राप्ती प्रत्यक्ष हेच फळ असून सर्व साधने ही फुले असते. या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, कितीही जास्त विचार करत असशील तर खरोखर तू करत असलेला विचार तुझ्यासाठी घातक आहे. म्हणून विचार करू नको. वाईट परिस्थिती आलेली असेल तर तू शांत राहा, ती प्रत्येक परिस्थिती तुझ्या जीवनातील नक्की जाईल, यावरती देखील तू विश्वास ठेव. मामांकडे देहाकडे पाहण्याचे कारण असते, त्यांचा देह आमचे काम करीत आपली भावना ती आपले काम करत असते, ती आपले काम नेहमी चांगलेच करते. संत अत्यंत दयाळू असतात, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, हे गुरुमाऊली आपण प्रत्येकाला सांगत असतात, तुम्हाला पटत असलं तर बघा, निंदकांना घाबरू नका, त्यांना तुमच्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं त्यांना बोलू द्या, त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. ज्याप्रमाणे गल्लीतील दोन चार नक्की डुक्कर असल्याशिवाय गल्ली स्वच्छ राहत नसते ना, त्याचप्रमाणे आपल्या अवतीभोवती दोन चार निंदक असल्याशिवाय आपल्या जीवनाचा विकास कधी होत नसतो, आपले जीवन प्रत्यक्ष स्वच्छ होत नसते. या गोष्टी प्रेमळ भक्तांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून आयुष्यात कधीही दुःख जरी आले ना तरी देखील तुम्ही त्या दुःखांचा सामना हसत हसत करा. मला कोणाची गरज नाही हा तर अहंकार झाला आणि सर्वांना माझीच गरज आहे हा तुमचा ब्रह्म. या दोन्ही गोष्टी जर टाळल्या गेल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागत नसते बरं का, ही सत्य गोष्ट.
या जगात सर्वात मोठी संपत्ती एकच असते, ती म्हणजे आपली बुद्धी. सर्वात चांगला हत्यार एकच, धैर्य. सर्वात चांगली सुरक्षा विश्वास. सर्वात चांगले औषध हसू. आणि आश्चर्य म्हणजे हे सर्व विनामूल्य आपल्याला भगवंतांनी दिलेले आहे. फक्त त्यांचा उपयोग आपण किती करतो हे आपल्यावरती भगवंतांनी सोपवलेले आहे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, ह्या जगामध्ये या ब्रह्मांडामध्ये जेवढे पशुपक्षी असतात ना, त्या प्रत्येक पशुपक्षींसाठी या गुरुमाऊलींनी नक्कीच चारा प्रत्यक्ष त्यांच्यासाठी उपलब्ध करून ठेवलेला आहे. फक्त तो चारा त्यांच्या घरट्यामध्ये ते कधीच आणून देत नसतात, त्यांच्या चोचीत ते भगवंत कधीच देत नसतात, तर ते त्या पक्ष्यांना हुडकावा लागतो. एककरिता संघर्ष त्यांना दिवसभर त्यांच्या खाद्यासाठी करावा लागतो. याच पद्धतीने मनुष्याचेही असते. भगवंतांनी प्रत्येक मनुष्याच्या जीवनात हे आनंद दिलेलेच असतात, फक्त ते शोधायचे आपल्याला असतात. या गोष्टीची तुम्ही जाणीव ठेवा. ही गोष्ट तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम आहे. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे खचतो ही अगदी चुकीची गोष्ट आहे. अर्थात माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे माणूस कधीच खचत नसतो बरं का. माणूस तर तेव्हाच खचून जातो जेव्हा आपलीच लोकं आपले असून सुद्धा क्षणाक्षणाला आपल्याला परकेपणाची जाणीव करून देतात. जर तुमची गरिबीच असेल आणि जर तुम्हाला काही लोक म्हणत असतील की बाबा जीवनात येऊन तरी काय केलेलं आहेस, तर त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. कारण मित्रांनो, प्रत्येकांची एक पद्धतीची वेळ भगवंतांनी लिहून ठेवलेली आहे. आज जरी सावली तुमच्या साईडने असली तरी उद्या तीच सावली तुमच्या भोवती नक्कीच नसणार. हे तर अंतिम सत्य जीवनाचे आहे. नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे, आयुष्यात खूप हळवं होऊन चालत नसते, कारण हळव्या व्यक्तीला खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणून जो व्यक्ती तुमच्याशी जसा वागत आहे तुम्ही त्याच्याशी नक्कीच तसं वागा, पण त्यासारखे वाईट कर्म कधी करू नका, अन्यथा त्याचा जीवनात तुम्हाला त्रास होऊन जाईल. माणूस हा अडचणीमुळे हरत नसतो बरं का, तर तो त्यावेळी हरतो जेव्हा अडचणीच्या वेळी त्याचीच माणसं त्याची साथ सोडतात. अर्थात सांगण्याचा मुद्दा एवढाच असतो, जे माणसं आपली असतात म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष कोणाचे तरी नक्कीच नातेवाईक असाल किंवा तुमचं कोणाशी ना कोणाशी नातं असेल. म्हणून लक्षात ठेवा, जेवढं जास्त तुम्ही पैशाला महत्त्व देत आहात त्यापेक्षा जास्त तुम्ही महत्त्व त्यांना देखील द्या. आणि सर्वात मोठी गोष्ट, तुम्ही तुमच्या शरीराला देखील ध्यान द्या, तीच तुमची खरी संपत्ती आहे. माणसाने कितीही प्रयत्न जरी केले ना तरी अंधारात सावली, म्हातारपणा शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच माणसाला साथ देत नसतो बरं का. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली आपली जवळची माणसे आणि सर्वात मोठी आपण केलेली आपले भोग, आपले कर्म.
हेच आपल्याला साथ देत असतात. ही गोष्ट अगदी खरी आहे. जी व्यक्ती आपल्यावर डोळे झाकून विश्वास ठेवत असते त्या व्यक्तीसाठी तरी मनापासून तुम्ही प्रामाणिक राहा. इतरांसाठी राहाल अगर न राहाल, पण ज्या व्यक्तीला असे वाटते की तुम्ही तुमच्या जीवनात काहीतरी चांगलं बनू आणि तुम्ही तुमच्या जीवनात वारंवार प्रगती करत राहा असं ज्या व्यक्तीला वाटत असते, खरंच तुम्ही त्या व्यक्तीसाठी प्रामाणिक राहा. कारण लक्षात घ्या, तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला प्रत्येकाळी नक्कीच वाईट बोलत असाल, पण ती व्यक्ती तुम्ही बोलत असलेली खोटी गोष्ट देखील अगदी सत्य गोष्ट आहे म्हणून जर ऐकत असेल तर तुम्ही भगवंतांना एड्यामध्ये काढत आहात असं तुम्ही नक्कीच प्रत्यक्ष विचार करा. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची बोली भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. हे देखील खरे. कोणावर जास्त उपकार आणि कोणावर जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन होत नसते. म्हणून लक्षात ठेवा, सर्वात मोठी गोष्ट एकच असते, आपण प्रत्यक्ष जो आपल्याला मदत करतो त्यांनाच आपण जास्त मदत करावी आणि जो अडचणीत असेल त्याला देखील तुम्ही मदत करण्याचा प्रयत्न करा. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यानी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नसतो, तो शेवटच्या क्षणापर्यंत ती गोष्ट लक्षातच ठेवत असतो. समजून घेणं चांगलं असतं बरं का, पण दरवेळी समजून घेणं हे अगदी मूर्खपणा. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक वेळी जर तुम्ही प्रत्येक गोष्टी समजून घेत असाल तर सर्वात मोठी गोष्ट एकच समजून घ्या, आपण भगवंतांचे आहो, भगवंत आपले आहेत, आपण त्यांचे नाम घेतो म्हणूनच ते आपल्या पुढे मागे चालत असतात. या गोष्टी तुम्ही जर समजून घेतलो तर हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. अंतःकरणातून तुम्ही बाळूमामांची सेवा करा, कारण मानव बाहेरचे स्वरूप पाहत असतो, पण लक्षात घ्या, हे गुरुमाऊली हृदय पाहत असतात. ही सर्वात मोठी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, कारण माणूस प्रत्येक वेळी दिखाव्याला मरत असतो, पण भगवंत माणसाच्या हृदयाला मरत असतो. म्हणून तुमचे हृदय चांगले ठेवा, तुमचे मन अगदी शुद्ध ठेवा. सुख आणि दुःख आपल्या कर्मानुसार आपल्याला मिळते, याचा गरीब आणि श्रीमंत अशी काही संबंधच नसतो. रडणारा तर महलातही रडतो आणि हसणाराही झोपडीतही हसतो. मग तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, सुख आणि दुःख हे नक्कीच आपल्याला आपल्या कर्मानुसार मिळते, याची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. सर्व नक्कीच स्वभाव ही प्रत्येकाची व्यक्तिक ओळख असते. स्वभाव बदलता कधी येत नसतो अथवा देता घेता येत नसतो. आपली समज वाढत असताना जे आपल्या मनाला जास्त आवडत गेलं त्याचा परिणाम म्हणजे आपला स्वभाव असतो. लोकांना न आवडणारा स्वभाव हे आपलं नट फिटणारं कर्ज प्रत्येक वेळी असतं आणि सर्वांना खूप आवडणारं स्वभाव प्रत्यक्ष आपली अनमोल ठेव असते, हे देखील अगदी खरे. दुःख काय जगात सर्वत्र आहेच, परिचयाच्या माणसांच्या बाबतीत काही घडलं की आपण म्हणतो, इतर सगळी सोडून याच माणसाच्या वाटेला हे काय आलं? आपण असा प्रश्न जेव्हा नियतीला विचारतो तेव्हा नियतीने इतरांची अडवणूक कुठे केली आहे हे माहिती नसतं. आपलं जग हे केवळ आपण आखलेल्या वर्तुळा नक्की वर्तुळा एवढंच मर्यादित असतं. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. प्रेमळ भक्तांनो, नक्कीच आपल्या माणसाच्या रागाला चुकीचं समजायचं नसतं, त्याला आपली काळजी वाटते आणि आपण निष्काळजीपणा दाखवत दाखवत प्रत्यक्ष त्याचं ऐकलं नाही की मग त्याची चिडचिड होत असते. म्हणून विनाकारण चीड प्रत्यक्ष चिडत नसतं कोणी कुणावर, त्यासाठी खूप प्रेम असावं लागतं, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. ही गोष्ट खरी आहे. नशिबाने मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासाने तोडून टाकू नये, कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कुणी हक्कानं भांडणारं रुसणारं आणि छोट्याशा समजुतीने लगेच खुदकन हसणारं गोडप्रेम आयुष्यात नसेल तो वाळवंट अनुभवण्यापेक्षा आत्ताच बागेची तुम्ही काळजी घ्या, हे तुमच्यासाठी चांगलं आहे. चांगल्या हृदयाने खूप नाती बनत असतात आणि तुमच्या चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर टिकत असतात, ही सर्वात मोठी गोष्ट. अजून एक गोष्ट आहे, चांगली माणसं मिळणं हे एक पद्धतीची गोष्ट, पण त्यापेक्षा सर्वात लाभदायक गोष्ट आपल्याकडे चांगली माणसं आहेत हे प्रत्यक्ष समजून घेणं असतं. म्हणून मित्रांनो, तुम्ही चांगली माणसं जपा, म्हणजे ते संकटांच्या काळी तुम्हाला कायमस्वरूपी ते जपत राहतील. मित्रांनो, भगवंत सांगतात, ज्याचे कर्म चांगले असतात तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी तर येत असतात, परंतु त्या सर्व अडचणी सुटणारे असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणत असतो त्याची अडचण आयुष्यभर कधी संपत नसते. परमेश्वरावर नेहमी तुम्ही निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आल्यानंतर ते इतके देत असतात की मागायला मात्र अर्थ उरत नसतो. म्हणून तुम्ही त्यांच्यावरती निस्वार्थ मनाने विश्वास ठेवा, त्यांची भक्ती करा. कारण लक्षात घ्या, आपण भगवंतांची भक्ती तर करत असतो, पण खरोखर ही गोष्ट आपल्याला ओळखायची आहे. म्हणजे लक्षात घ्या, आपण भगवंतांची भक्ती आपल्या मनाने करत नसतो, तर त्यांनी आपल्याला त्यांची सेवा करण्यासाठी निवडलेली आहे हे प्रत्यक्ष आपल्याला समजून घ्यायचं आहे. एकदा लोहार दादा एरणीवर हातोड्याचे घाव घालत होते. मी विचारले, किती वर्षे झाली हातोडी आणि एरणीला? लोहार दादा मला म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या माझ्या, पण एरण मात्र तशीच आहे. मग मी त्या क्षणी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी मला फार सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटत तुटत असतात, पण घाव सहन करणारे कधीही तुटत नसतात, तर ते कणखरपणे उभे असतात. मग मी विचारले, घाव सहन करणारे प्रत्येक वेळी कणखरपणे उभे कसं काय असतात? तर त्या लोहार दादांनी मला सांगितलं की त्यांच्या पाठीशी भगवंत असतो. म्हणजे लक्षात घ्या, ज्याचं कोणीच नसतो त्याचा परमेश्वर असतो. म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळी लक्षात ठेवायचं आहे, जो माणूस एकटा आहे त्याला जर तुम्ही त्रास द्यायचा प्रयत्न केला तर नक्कीच भगवंत तुम्हाला भरपूर जास्त दुःख देतील. हे देखील खरे. बुद्धी सगळ्यांकडेच असते, पण तुम्ही चालाकी करता की इमानदारी ते तुमच्या संस्कारावर अवलंबून असते. अर्थात चालाकी ही तुमची 4 दिवसच चमकत असते, पण तुमची चांगली इमानदारी हे आयुष्यभर चमकत असते. याचाच हा प्रत्यक्ष अर्थ आहे. प्रकृतीने माणसांसमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग अगदी ठेवलेले आहेत. एकतर सोडून जा, कारण सोबत घेऊन जाण्याची कोणती व्यवस्था नसते, नाहीतर घेऊन जा. म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला जर काही सोडून जायचंच असेल तर आपला चांगुलपणा आणि प्रत्येकाला घेऊन जावे लागते त्यांचे कर्म. म्हणून तुम्ही तुमचे कर्म चांगले करा आणि सर्वात उत्तम कर्म करा. हे गुरुमाऊली आपण प्रत्येकांच्या नेहमी सोबत आहेत. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा पूर्ण वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे.